दिग्गज अभिनेत्री Kamini Kaushal यांच्या अंतिम संवेदनाची कहाणी. ज्येष्ठ अभिनेत्री Kamini Kaushal यांना मुंबईत अखेरचा निरोप देण्यात आला. वरळी स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. कुटुंबीय आणि मित्रपरिवार उपस्थित होते. त्यांच्या पाळीव कुत्र्यांनीही शेवटच्या प्रवासात साथ दिली. चित्रपटसृष्टीतील कलाकारांनी श्रद्धांजली वाहिली. Kamini Kaushal यांनी अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केलेलं आहे. नीचा नगर हा त्यांचा पहिला चित्रपट होता. लालसिंग चड्ढा हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला. ज्येष्ठ अभिनेत्री Kamini Kaushal यांना शनिवारी मुंबईत अखेरचा निरोप देण्यात आला. Kamini Kaushal यांनी एकोणीसशे चाळीस, पन्नास आणि साठच्या दशकात रुपेरी पडद्यावर राज्य केलेलं आहे. त्यांनी अशोक कुमार, राज कपूर, देव आनंद, दिलीप कुमार, राजकुमार आणि धर्मेंद्र यांच्यासारख्या दिग्गज कलाकारांसोबत भूमिका साकारल्या. त्यांचा पहिला चित्रपट होता नीचा नगर एकोणीसशे सेहेचाळीस सालचा. चेतन आनंद यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट होता. या चित्रपटाला कान चित्रपट महोत्सवात ग्रँड प्रिक्स पुरस्कार मिळाला होता. दरम्यान Kamini Kaushal यांचा शेवटचा चित्रपट दोन हजार बावीसमध्ये आलेला लाल सिंग चड्ढा होता. या चित्रपटात आमिर खान आणि करीना कपूर यांच्या भूमिका होत्या. Kamini Kaushal यांनी आपल्या अभिनयाने अनेक पिढ्यांना प्रेरणा दिली. त्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीत एक अविस्मरणीय छाप सोडलेली आहे. त्यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीचं नुकसान झालंय. त्यांच्या आठवणी नेहमीच चाहत्यांच्या मनात घर करून राहतील. Kamini Kaushal यांचा जन्म चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी झाला होता. Kamini Kaushal यांनी स्वातंत्र्यापूर्वी म्हणजे एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. नीचा नगर या चित्रपटातून त्यांनी अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं होतं. कान्स फिल्म फेस्टिवलशी जोडली जाणारी पहिली भारतीय अभिनेत्री म्हणून त्यांचं नाव इतिहासात नोंदलं गेलं आहे. Kamini Kaushal यांचे गाजलेले चित्रपट म्हणजे दो भाई, नदिया के पार, जिद्दी, शबनम, पारस, आदर्श, आरजू, झांझर, आबरू, बडी सरकार, जेलर, नाईट क्लब, गोदान अशा अनेक चित्रपटांचा समावेश आहे. Kamini Kaushal यांच्या निधनाची बातमी पसरताच चित्रपटसृष्टीतून श्रद्धांजली वाहण्यात आली. अभिनेत्री करीना कपूर खानने Kamini Kaushal यांच्या तरुणपणीचा एक जुना फोटो शेअर केला. लालसिंग चड्ढा या चित्रपटातील आपल्या सहकलाकाराला प्रेमाने आठवले. शाहिद कपूरने कबीर सिंग या चित्रपटात Kamini Kaushal यांच्यासोबत काम केलं होतं. अभिनेत्रीच्या तारुण्यापासून ते वृद्धापकाळापर्यंतचे फोटो एकत्र करून एक कोलाज शेअर केला. कियारा अडवाणीने Kamini Kaushal यांच्या कामाच्या वेळीचा फोटो शेअर करत कौतुक व्यक्त केलं. Kamini Kaushal यांना भावपूर्ण श्रद्धांजली.